कोसळल्यानंतर त्या समोरचा जो भाग आहे हा पूर्णपणे दबला गेलेला. सुदैवानं यामध्ये जो पालक होता तो वाचलेला आहे.
कुछ नहीं है, मंदिर नहीं है।
परिवार को भरोसा था कि बिल्डिंग मजबूत थी, बोला गया बिल्डिंग
कोई कम नहीं है।
नालासोपारा येथील 41 अनधिकृत इमारतींवर गुरुवारी सकाळी 8 वाजल्यापासून सुरुवात करण्यात आली आहे. पहिल्या टप्प्यात धोकादायक इमारती पाडल्या जाणार आहे. कारवाई दरम्यान मोठा पोलीस बंदोबस्त तैनात ठेवण्यात आला आहे. कारवाई सुरू होताच नागरिकांचा प्रशासनाच्या विरोधात आक्रोश व्यक्त केला आहे. नालासोपारा पूर्वेच्या अग्रवाल नगरी येथे 30 एकरचा मोठा भूखंड होता. त्यातील काही भूखंड खासगी तर काही भूखंड कचराभूमी आणि सांडपाणी प्रकल्पासाठी आरक्षित होते. 2006 मध्ये ही जमीन माजी नगरसेवक सीताराम गुप्ता व त्यांचे पुतणे अरुण गुप्ता यांनी बळकावली होती. 2010 ते 2012 या कालावधीत या जमिनीवर बनावट बांधकाम परवानगी CC आणि भोगवटा प्रमाणपत्र OC बनवून 41 अनधिकृत इमारती बांधण्यात आल्या. त्यात 2000हून अधिक कुटुंबे राहतात. मुंबई उच्च न्यायालय तसेच सर्वोच्च न्यायालयाने या इमारती अनधिकृत ठरवून पालिकेला कारवाईचे निर्देश दिले होते. त्याच अनुषंगाने वसई विरार महापालिकेने पहिल्या टप्प्यात 7 धोकादायक इमारती पाडण्यास सुरुवात केली आहे. गुरुवारी सकाळी 8 वाजल्यापासून या इमारतीमधील नागरिकांना बाजूला करून तोडक कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. या कारवाईमुळे या इमारतीमध्ये राहणारी शेकडो कुटुंब बेघर झाली असून त्यांनी प्रशासनाच्या विरोधात आक्रोश व्यक्त केला आहे. तर काही रहिवाशांना कारवाई सुरू होताच अश्रू अनावर झाले आहे. कारवाई परिसराला छावणीचे स्वरूप. 41 इमारतीवरील ही कारवाई आतापर्यंतची पालिकेची सर्वात मोठी कारवाई आहे. यात शेकडो कुटुंब बेघर होणार आहेत. या कारवाईचे तीव्र पडसाद आधीपासूनच उमटू लागले आहेत. कारवाई दरम्यान कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी राज्य राखीव पोलीस दलाच्या तुकड्या, स्थानिक पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी, CRPF अशी सर्व यंत्रणा तैनात ठेवण्यात आली आहे. त्यामुळे या परिसराला छावणीचे स्वरूप आले आहे.
ह्या आचोळ्यामधील इथं STPचं मलनिस्सारण केंद्राचं आणि क्षेपणभूमीचं आरक्षण आहे आणि ही खाजगी स्वरूपाची जमीन जरी असली तरी या ठिकाणी 41 या इमारती 2006 ते 2012 या कालावधीमध्ये अनधिकृतरित्या बांधल्या गेलेल्या आहेत आणि ह्या आरक्षित जागेवर बांधल्या गेलेल्या असल्याने आणि तसंच NGT जे राष्ट्रीय हरित लवाद आहे त्या ठिकाणी महापालिकेच्या विरोधात STP किंवा मलनिस्सारणाचं काम व्यवस्थित होत नसल्यामुळे तक्रारी दाखल झालेल्या होत्या आणि महापालिकेला दंडात्मक कारवाई देखील केली होती. हा एक भाग याच्यामध्ये होता. त्याच्यानंतर इथले जे जमीन मालक किंवा ज्यांच्याकडे या जमिनीचे हक्क आहेत या व्यक्ती महापालिका तोडक कारवाई करत नसल्यामुळे हायकोर्टात त्यांनी पिटिशन दाखल केले होते आणि सर्व बाजू ऐकून घेतल्यानंतर माननीय उच्च न्यायालयाने सदरची तोडक कारवाई करून उच्च न्यायालयाला अहवाल सादर करायला सांगितलेले होते. या आदेशाच्या विरुद्ध इथले जे नागरिक आहेत या नागरिकांनी सुप्रीम कोर्टामध्ये दाद मागितलेली होती. सुप्रीम कोर्टाने देखील त्यांचं म्हणणं फेटाळलेलं होतं आणि महापालिका तोडक कारवाई महापालिकेने कंटिन्यू करावी किंवा करू शकते अशा पद्धतीचा निर्णय दिलेला होता. तसंच शक्य असल्यास पुनर्वसनाचे देखील बाब तपासून घ्यायला सांगितलेली होती. तर महापालिकेचं पुनर्वसनाचं धोरण सध्या तरी नाहीये, त्यामुळे आपण शासनाकडे याबाबत मार्गदर्शन मागितलेलं आहे.
कारवाई कशा पद्धतीनं असणार आहे, किती दिवस असणार आहे?
कारवाई आज ज्या C1 कॅटेगरीतल्या म्हणजे अति धोकादायक कॅटेगरीतल्या ज्या इमारती आहेत त्या 7 इमारती आम्हाला आढळून आलेल्या आहेत, ज्यांचं स्ट्रक्चरल ऑडिट केलेलं आहे. तूर्त आम्ही त्या इमारतींवर कारवाई करतोय, परंतु आम्हाला हायकोर्टाच्या आणि सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे सर्व 41 इमारतीवर कारवाई करणं अपेक्षित आहे.
सर, या नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांना आम्ही हेच आवाहन करतो आहे की या ठिकाणी आपला रहिवास आहे. आपण अनधिकृत बांधकाम झालेल्या इमारतींमध्ये आपण नोटराईज डॉक्युमेंट असेल किंवा इतर कोणत्याही दस्तावेजाच्या अंतर्गत आपण इथल्या सदनिका खरेदी केली आहे, याबाबत महापालिका आपल्याला सर्टिफिकेट देणार आहे, करून देणार आहे, जेणेकरून भविष्यात ज्यावेळी पुनर्वसन किंवा इतर कोणत्याही प्रकारचा मोबदला देण्याची कार्यवाही जमीन मालकांवर किंवा शासन निश्चित करेल, त्यावेळेस आपल्याला ह्या सर्टिफिकेटचा आपल्या रहिवासाचा पुरावा म्हणून याचा नक्कीच फायदा होणार आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला आपले हक्क अबाधित राहणार आहेत. त्यामुळे या धोकादायक इमारतीमधील रहिवास आपण तात्काळ खाली करावा. तसंच इतर जे C1 category नसलेल्या जरी इमारती असतील पण त्या अनधिकृत असल्यामुळे आणि कोर्टाच्या आदेशामुळे आपण त्या इमारती आपण सदनिका आपण खाली कराव्यात आणि महापालिकेला सहकार्य करावं, एवढंच या प्रसंगी मी सर्व नागरिकांना रहिवाशांना आवाहन करतो.
सर, या बिल्डिंग कोणी बांधल्यात त्यांच्यावरती काही कारवाई झाली का?
सर, 41 इमारती प्रशासनाच्या डोळ्यासमोर उभ्या राहतात, प्रशासन काय करतंय?
या इमारती 2006 पासून बांधकाम झालेलं होतं, त्यावेळच्या परिस्थितीनुसार ही माहिती घेण्यात येईल.